हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हे बघा, आता मी अख्ख्या मुगाची भाजी एकदम टेस्ट आणि छान करणार आहे. तरी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक हे पहा, लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा आणि आपले नवीन नवीन गावाकडचे छान व्हिडिओ बघत राहा. हे बघा, कांदा, टमाटर आणि थोडासा लसूण घेतले आहे मी परतून आणि हे थोडेसे मूग होते, अख्खे मूग घेतले आणि तीन शिट्ट्या करून घेतलेले आहे हे मुगाच्या. आणि पेस्ट आता वाटून घे, हे पेस्ट बनवून घेतले बघा मी. हे बघा, तेल टाकून घेतले मी आता भाजी करण्यासाठी अख्ख्या मुगाची. आता तेल टाकून घेतले, जिरे आणि मोहरी टाकणार आहे मी आता. हे का असं हे फडफड फुटली का नंतर मग आपण ह्याच्यामध्ये हे टमाटर, कांदा आणि लसूणची पेस्ट टाकणार आहे. हो का. आणि दीदीला काय म्हणाल ते, एक पान तोडून आण म्हणलं तर हिनं अख्खा फांटा तोडून आणले कढीपत्त्याचा. आता मोहरी आपली कडलेली आहे आणि जिरे पण कडलेले आहेत
काय फोन करायलीस?
आणि थोडासा कढीपत्ता टाकले आहे.
काय का मम्मीला बघते जेवाय करायचं सोडून देऊन असलं करायले.
आता कढीपत्ता आणि विजय दादा बघा आता भुकीजून आलाय, सकाळी उदगीरला भाडं घेऊन गेला होता.
हा, भुकी आला, हे केलाय ते केलाय.
हो का. आता त्याला पटकन भाजी करून द्यायचे, ह्याला ताण आलाय म्हणून आता भूक लागून.
हा, डोक्याला ताण आहे, ताण दिले माझ्या मायनं मला. हम्म. हम्म.
हो का, हे हे पेस्ट आहे, एकदम कडक फोडणी बसलेली आहे आपली.
ऑनलाईन चारशे पडलेत का? ऑनलाईन पडलेत का चारशे?
हो का, मस्त पडली आहे बघा, कडक कडक.
चारशे पडलेत का म्हणलं ऑनलाईन?
बघ जा जा.
मोबाईल कुठं आहे?
हो का, मस्त कडक कडक फोडणी आहे बरं.
मोबाईल कुठं आहे? मोबाईल कुठं आहे?
विजय दादा मला परेशान करायला आता.
मोबाईल कुठं आहे?
आता हे हे अख्खे मुगाची मुग आहेत, ह्याला मी तीन चिट्ट्या करून घेतली.
हम्म.
दिसलं. हां, आता हे ह्याच्यामध्ये पैकी हलवून घेणार आहे. एकदम कडक फोडणी बसली आहे आणि लई छान बी होणार आहे बरं भाजी. विजय दादा आल्यामुळं का भाजी लई छान होणार आहे आता. हो का, हे सगळे मूग टाकून घेणार आहे आणि परतणार आहे छानपैकी.
काय की पाणी का पाणी पाणी करायचं?
आहे का. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी करणार आहे थोडं आणि ह्याच्यामध्ये टाकणार आहे.
टँकर मागवतो आपण पाण्याचं बारकं मागवत का?
हे बघा, थोडी हळदी पावडर टाकले आणि थोडं आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आणि ह्याला असं हलवून घ्यायचं.
ओके, आता हे उकळी आली की बंद करायचं. हे पहा, मस्तपैकी उकळी आलेली आहे आपल्या भाजीला. आता किती छान शिजली आहे बघा. आणि मी थोडं पाणी वाढवून घेतले घट्ट झाल्यामुळं. हो का, ह्याच्यात थोडासा मसाला टाकणार आहे मी आता, सब्जी मसाला, म्हणजे आणि थोडी टेस्ट लागन भाजी आपली, टेस्ट पण होईल. हे का हे मसाला, हां,
ए जेवाया चहा दे बर. मम्मी,
आणि शेंगदाण्याचं कूट आहे, थोडं थोडं मध्ये टाकून घेणार आहे.
ए मम्मी, ए ते जेवायला जाऊ दे मला.
ओ आले आले, हे का,
पप्पा गाडी पाहिजे म्हणाल ते.
हां झाले. आता आम्ही जेवण करणार आहे. मस्तपैकी छान भाजी केली आहे बघा. आमच्या गावाला भाजीपाला मिळत नाही, उदगीरला जावं लागतंय, त्यामुळं असं काही काही वेगळ्या वेगळ्या घरीच कडधान्याच्या भाज्या करावं लागते.
मम्मी, जेव्हा आणलायस का नाही तो?
चल बाई, भूक लागल्या म्हणून विजयदादाला इकडं भात ठेवली, चपात्या झालेल्या आहेत. दीदीनं रस बनवली आहे. चला मग आता जेवण करूया. काय जेवायला बघा किती छान छान केला. हे रस, भाज, हे मुगाची अख्ख्या मुगाची आमटी, चपाती, दीदी भाताचा कुकर आणाली आहे, चहा, परत भाजी, हे शेंगदाणे थोडे भाजलेले. चला मग तुम्ही पण या जेवायला. आता जेवण करता आम्ही. आता दहा वाजलेली इथं सकाळचे. बाय. आजचं जेवण छान मस्तपैकी झालं आहे. रस चपाती एकदम टेस्ट. तर आमच्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईबर करा.